भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले?
हो, टोमॅटोला चारशे ते साडेसहाशे, साऊ हा साडेसहाशे हायेस्ट.
चारशे ते साडेचारशे. गावठी टोमॅटो साडेसहाशे. साऊ काय भाव?
साऊ पाचशे ते साडेसहाशे आणि आर्यमान मेघदूत चारशे ते साडेपाचशे, सव्वा पाचशे, पाचशे.
अच्छा, आणि साधारण आवक किती?
आवक पण बरीच होती.
बरीच होती.
हो,
सकाळी किती वाजता मार्केट सुरू होतं?
मार्केट सातलाच चालू होते, सातच्या आधी चालू होतं पण साडेसहा सातला.
सातलाच. सध्या टोमॅटो कुठली चालू आहेत?
आता सगळे इकडचेच आहेत आपल्या नगरपट्टा हे हे काय आता हे बाबा कर्जत जामखेड श्रीगोंद्याचे, त्यांचं साऊही होतं ना हायब्रिड होतं, पण त्यांचं जरा आता माल थोडे जुने झाले.
चांगल्या प्रतीच्या मालाला गावठीला साडेसहाशे पर्यंत, आणि जी संकरित व्हरायटी त्याला
सहाशे ते साडेसहाशे साऊ. हो, साऊ त्याला पाचशे ते साडेपाचशे.
थंडीमुळे काय टोमॅटोवर परिणाम?
थंडीमुळे आवक कमीच आहे ना, पण बरं आहे ते, म्हणून मार्केट तरी आहे.
अशी आवक कमी. शेतकरी बांधवांना काय सूचना?
शेतकरी बांधवांना काय सूचना आता, शेतकऱ्यांची आता कसं काय सूचना, फक्त ग्रेट ग्रेटिंग करून इथं आणावा.
आज चांगल्या ग्रेडचा माल तयार करून आणा, सॉर्टिंग करून आणा.
हो हो हो.
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठलं गाव?
कर्जत जामखेड.
कर्जत जामखेड.
हम्म.
एवढ्या दूरवरनं आले.
हा, बरोबर ना आलो ना.
किती वर्ष टोमॅटो करता?
टमाटर झाले चार वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले,
इथे नारायणगावला किती वर्ष येता?
चार पाच वर्ष येत.
बर बर बर. आज काय भाव विक्री झाली तीन तारखेला?
भाव आता झाले समजा शाव गेले सहाशे साडेसहाशे पर्यंत.
बर.
आपला मेघदूत दुसरा गेले दोनशेपासून पाचशे पर्यंत.
कितवा तोडा आहे?
थोडा आमचा सातवा आहे, सातवा तोडा आहे.
सातवा तोडा आहे.
हम्म.
तर टोमॅटोची शेती परवडते?
परवडते तर काय आता बाजार असल्या परवडते, कमी रेटमध्ये असल्या मग नाही परवडत.
शेतामध्ये इतर काय पिक आहेत?
इतर कांदा आहे, ऊस आहे, काय
तिकडे काय बिबट्या वगैरे आहे का?
बिबट्या आहे ना, कधी कधी येतोय बिबट्या फेरीला, कधी कधी दिसतोय हा इकडे जास्त आहे, पण तिकडे आमच्या तिकडे कधी कधी येतोय.
कधी कधी इकडे जास्त बिबटे आहे. बर बर. नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
काय ना, चांगलं आहे नियोजन, चांगलं मस्त नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन आहे. व्यापाऱ्यांकडनं काय फसवणूक वगैरे?
फसवणूक म्हणजे काय व्यापारी करतात बाबा, घेतलं हे तर ठरवते एक आणि तिकडे गेल्या गाड्या एक भाव करतात, तसं नाही झालं पाहिजे ना.
असे म्हणजे घेताना एक बाजारभाव आणि खाली करताना वेगळा बाजारभाव.
हा, गाड्या गेलं की एक भाव करतात
तो व्यापाऱ्यांचं काय म्हणणं असतं बाबा की शेतकरी एक सारखा माल नाही आणत, दाखवतात वेगळा आणि खाली वेगळा असतो.
व्यापार. हा मग ते तर होतंय ना, थोडं कमी सरस होतच ना, कमी सरस होतच ना थोडाफार.
बर बर. कोण कोण असतं घरी?
हो हा, घरी आहेत पा पोरं आहेत,
घरी कोण कोण असतं? मुलं काय करतात?
मुलं शेतीच करतात.
मग ते कोणी आलं नाही?
ते नाही आलं तर दुसरे काम करता येत नाही ना आपल्याला, आपण मोकळाच असतो ना, त्याच्यामुळे <laughs> या लागतं इकडे.
बर बर बर. किती किलोमीटर अंतर आहे?
हो, असेल कमीत कमी सव्वाशे किलोमीटर असेल.
रात्री किती वाजता निघाले?
रात्री दहा वाजता निघलो होतो, इथं तीन वाजता आलतो.
पहाटे.
हा, पहाटे तीन वाजता आलो.
इथे काय व्यवस्था, गैरसोय?
काय नाही आहे झोप आहे बाई, आम्ही बिछाना आणला होता.
बर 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 बर.
हो.
इकडे अं, ऊसाला काय बाजारभाव आहे?
उसाला आहे मग ते बत्तीसशे रुपयापर्यंत. मग आता काय होते फायनल काय माहित.
बत्तीसशे रुपयापर्यंत.
हा, असं बोलून दाखवते बत्तीसशे बत्तीसशे नाही मिळत, तीन हजार तरी भेटतील असं.
चला सावकाश या, काळजी घ्या तुमची.
बरं, चालतंय चालतंय चालतंय.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव म्हणजे जे गावठी टोमॅटो आहेत साऊ, या टोमॅटोला बाजारभाव साडेसहाशे पर्यंतचा मिळालेला आहे. म्हणजे चांगल्या प्रतीचे जे टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव साडेसहाशे पर्यंतचा मिळतोय. अ, थंडी थोडीशी वाढलेली आहे, त्याच्यामुळे बाजारभाव अ, थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. मध्यंतरी दोन तीन दिवसापूर्वी थंडी कमी झाली होती आणि त्याच्यामुळे बाजारभाव थोडेसे पुन्हा कमी झाले होते, परंतु आता दोन तीन दिवसापासून टोमॅटोचे बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण एक पाच ते सहा हजार क्रेटची झाली असं व्यापारी बांधव सांगतायत आणि आवक कमी झाल्यामुळं बाजारभाव वाढलेत असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. जी संकरित व्हरायटी आहे त्याला साधारण साडेसहाशे पर्यंतचा बाजारभाव मिळतोय आणि जे संकरित सॉरी जी साऊ टोमॅटो आहे त्या साऊ टोमॅटोच्या चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला पाचशे ते साडे साडे सहाशे पन्नास पर्यंतचा बाजारभाव आहे. आणि जी संकरित व्हरायटी आहे म्हणजे एकशे आठ आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे, ह्या टोमॅटोला बाजारभाव साधारण तीनशे ते साडेचारशे पाचशे रुपयापर्यंतचा मिळतोय. व्यापारी बांधव सांगतायत तुम्ही टोमॅटोची निवड करून आणा, जेणेकरून जेणेकरून निवड चांगली केली तर टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळू शकतो. अनेकदा टोमॅटो चांगले असतात परंतु मिक्स भरल्यामुळे बाजारभाव त्याचा परिणाम होतो. शेतकरी बांधवांनो काळजी घ्या. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीन तारखेला टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे वाढलेले निश्चित पाहायला मिळतात. व्यापारी बांधव सुद्धा टोमॅटो खरेदी करताना चांगल्या प्रतीच्या मालाला बाजारभाव देखील चांगला देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नारायणगावचे टोमॅटो मार्केट म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित होऊ लागलेले आहे. त्याचं कारण म्हणजे इथले व्यापारी, आडतदार ह्या सगळ्या मंडळींचं कामकाज चांगलं आहे. शेतकरी बांधवाकडनं जाऊ नका कुठं, खरेदी केलेल्या मालाची योग्य प्रकारे प्रतवारी करून त्यांना बाजारभाव देखील चांगला देत असतात. आता या ठिकाणी आपण पाहतोय व्यापाऱ्यांनी जो माल खरेदी केलेला आहे तो योग्य प्रकारे सॉर्टिंग करून टोमॅटो सत्तावीस किलोचं क्रेट भरलं जातं आणि त्याच्यामुळे त्यांना देखील बाजारभाव चांगला मिळतो. त्याला व्यवस्थित कागद लावणं, पॅकिंग लावणं या सगळी काळजी व्यापारी बांधवांकडनं घेतली जाते.
आज तीन तारखेला टोमॅटोला नारायणगावच्या मार्केटमध्ये गावठी टोमॅटोला साडेसहाशे पर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. एखादं वक्कल मात्र थोडंसं जास्त देखील गेलेलं आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा मिळणं शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे, परंतु सध्या जो बाजारभाव मिळतोय यात देखील शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतात. तथापि अधिकचा बाजारभाव मिळेल अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. आपल्यासोबत नारायणगावचे व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तारीख आहे तीन डिसेंबर, टोमॅटोला काय बाजारभाव आहेत?
टमाटर कमीत कमी तीनशे रुपये गेला साहेब, जास्तीत जास्त सहाशे साडेसहाशे भाव सौ गेले.
साऊ आणि संकरित
हो, संकरित पाचशेपर्यंत गेला
पाचशे पर्यंत. काय बाजारभाव परत वाढतील किंवा कसं? आता थंडी पण वाढलेली,
साहेब. बाजार स्थिर राहतील, वाढणार नाही पण बाजार स्थिर राहतील आता.
स्थिर राहतील.
हो,
सध्या टोमॅटो कुठून येत आहेत?
टमाटर सध्या बीडचे आणि बाकी आपले लोकल गोडेगाव माल आहेत.
जास्त बीडचा का लोकलचा आहे?
लोकल आणि दोन्ही सेम माल म्हणजे बाहेर.
काय शेतकऱ्यांसाठी काय सूचना?
तिथनं काय आता थोडे माल पिकायचे कमी झाले, म्हणजे थोडे व्यवस्थित माल पिकून.
म्हणजे तोडायची घाई करू नका, बाजारभाव मिळतोय म्हणून कच्चा माल आणू नका.
हो.
बरं, आज तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस, टोमॅटोची आवक किती झाली?
हम्म. टोमॅटोची आवक अ, जेमतेम रेग्युलर एवढीच आहे साहेब, चार पाच साडेपाच सहा हजाराच्या आसपास असेल आवक.
बाजारभाव काय म्हणाले?
बाजारभाव साडेचारशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत, जसा माल आहे तसं. दोन्ही हायब्रिड आणि गावठी टोमॅटो पण आणि हायब्रिड टोमॅटो पण सध्या बाजार सेमच चाललेले आहेत, कारण मालाची आवक थोडीशी कमी होत चाललेली आहे.
गावठी गावठी टोमॅटोला
थंडी जास्त पडते त्याच्यामुळे पिकत नाही, पिकलं नाही मुळे त्यामुळे आवकीवर परिणाम होतो. आणि अ, नाशिक पट्ट्यात पण हेच बाजार चालू आहेत. काल मी पांढुर्ली मार्केटमध्ये होतो तर तिथं पाहिलं, तिथे पण आवकी घटलेल्या आहेत आणि तिथं पण हेच बाजार होते.
संकरित टोमॅटो जे आहेत संकरित, त्याला काय बाजारभाव मिळतो?
हम्म सध्या सेमच आहे, सगळ्याला सेमच आहे.
दोन्ही कुठल्या कुठल्या व्हरायटी विक्रीला येतात?
हो, आता व्हरायटी तशा काय काय मेघदूत चालू आहे थोड्या प्रमाणात, विरांग चालू आहे, आपलं साऊ चालू आहे, योगी पस्तीस आहे, या चार पाच व्हरायटी सध्या जास्त टॉपला आहेत.
योगी पस्तीस ही हिवाळ्यामध्ये होते का सूट?
हो होती आता काल नाशिक पट्ट्यामध्ये योगी पस्तीस वगैरे होती, चांगले माल आहेत. आता ती एक कीर्तिमान म्हणून आहे, पण तिची एवढी काय मला वाटली नाही माझ्या. बाकी या व्हरायट्या चांगल्या आहेत,
बाकी एकशे आठ किंवा अथर्व कमी झाली.
त्या आता थोड्या थोड्या कमी होत चालल्यात, कमी झाल्यात. कारण कसं होतं जसं हो गावठीची आवक चांगली आहे, जसं क्लायमेट चेंज होतं तस तशा व्हरायट्या चेंज कराव्या लागतात.
गावठी टोमॅटोची आवक चांगली आहे. तर शेतकरी बांधवांनी या सध्याच्या काळामध्ये कुठल्या व्हरायटीची लागवड करावी?
आता सध्या विरांग आणि साऊच्या लागवडी जोरात चालू आहेत, कारण थंडीतल्या व्हरायटी आहेत ना त्या. आणि विरांगचं फक्त विरांगचा प्रॉब्लेम एक आहे साहेब, का ते चालू व्हायला टाइम घेतो, जवळजवळ तीन महिने लागतात त्याला चालू व्हायला. त्याच्यामुळे तीन महिने थांबवून मशागत करून परत बाजार वगैरे, नाही तर मग बाकी साऊ वगैरे दोन अडीच महिन्यात चालू होणाऱ्या व्हरायटी आहेत देशीवाल्या. पण विरांगच्या टोमॅटोची क्वालिटी एकदम चांगली असते, आपण गुजरातच्या टोमॅटोला फाईट देऊ शकतो अशी क्वालिटी असते.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना म्हणजे माझ्या तर वर्षभराचा अनुभव दिसतोय मला, नारायणगाव मार्केटमध्ये बाजार पडले तर दोन अडीच महिने पडतात, बाकी आठ नऊ दहा म्हणजे महिने बाजार असतातच, म्हणजे जेणेकरून तीन चारशेच्या पुढे असतातच. त्याच्यामुळे आता आपलं नशीब कोणत्या टप्प्यात जाते ते आता थोडंसं नशीबावरती आहे.
तुम्ही सुद्धा टोमॅटो लागवड केली होती, तुमचं तुमचं नशीब कसं कुठल्या टप्प्यात सापडले?
आम्ही शंभर मध्ये सापडलो. आम्ही आम्ही मध्येच सापडलो ना, मग मी तुम्हाला तेच म्हटलं ना, आता ज्याचं त्याचं नशीब कुठं घेऊन जाते.
बाजार मंदी सापडले.
आम्ही शंभर रुपयात सापडलो, पण काय हरकत नाही. पुढच्या वर्षी काय ना जे
शेतामध्ये पिकवलेल्या टोमॅटोच्या नुकसानीचं कसर टोमॅटो विक्री व्यवसायातून काढली असेल
हा नाही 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 असं नाही करत साहेब. आम्ही हाडाचे शेतकरी आहेत, आम्ही व्यापारी नंतर झालोय. पहिला आमचा आजोबा पंजोबापासून आम्ही शेतकरीच आहेत ना. व्यापार हा दुय्यम पाठ झाला.
तर या ठिकाणी तुम्ही सोयाबीन पण सुरू केलेलं आहे मार्केट कमिटीने, कसा प्रतिसाद?
पण हो, मार्केटच्या तर्फे चालू आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आजूबाजूच्या, मी आता कोणत्या मार्केट कमिटीचं किंवा कलेक्शन सेंटरचं नाव नाही घेणार त्यांचं, पण त्यांच्याकडे मोजून चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी शेतकऱ्यांची आपली कालपर्यंत चारशेच्या पुढे शेतकरी, म्हणजे माझ्या हिशोबाने साडेचारशे पाचशे शेतकऱ्यांची नोंद झाली असेल. आणि एकरी नऊशे चाळीस किलो म्हणजे साधारणतः एक पावणे चारशे चारशे साडेचारशे टनाच्या आसपास आपण सोयाबीन केंद्रापर्यंत तिथं गव्हर्नमेंटला देऊ शकतो. इथपर्यंत आपला एवढा चांगला प्रतिसाद आहे. तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सुखसुविधा देणं बाजार समितीचं काम आहे. त्या हिशोबाने आपण पाठपुरावा केला, नाफेडकडे पाठपुरावा केला, आजूबाजूच्या मार्केट कमिट्यांसोबत आपल्यालाही केंद्र मिळालं. पण आपल्या इथं जो प्रतिसाद दिसतोय तो खरंच म्हणजे चांगला. शेतकऱ्यांचे त्या बाबतीत मी मनपूर्वक आभार मानतो का त्यांनी आपल्या बाजार समितीवर विश्वास ठेवून त्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. ते.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण पाच ते सहा हजार क्रेटची झाली. बाजारभाव गावठी टोमॅटोला साडेसहाशे पर्यंतचा मिळाला, म्हणजे तीनशे पासून तर साडेसहाशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला. ज्यांच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याला बाजारभाव थोडासा कमी झालेला आहे, परंतु ज्यांच्या नवीन बागा सुरू झालेल्या आहेत त्याला साडेसहाशे एखादं वक्कल सहाशे पंच्याहत्तर पर्यंत देखील मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, मालाचं सॉर्टिंग करा, चांगला माल निवडून आणा, या ठिकाणी पैसे होऊ शकतात. सध्या थंडी आहे, त्याच्यामुळे टोमॅटो लवकर पिकत नाही. काही शेतकरी बाजारभाव चांगला आहे म्हणून कच्चे टोमॅटो तोडून आणतात, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांचं नुकसान होतं. शेतकरी बांधवांनो, तुम्ही खूप टोमॅटोची काळजी घेत असता, तळहाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाचं जपत असता, आपल्या मुलांना कधी कधी उपाशी ठेवता, परंतु बागेची काळजी घेता. तुम्हाला विनंती आहे, पक्व झालेला माल या ठिकाणी विक्री करायला आणा, जेणेकरून टोमॅटोचे पैसे चांगले होतील. त्याचबरोबर या ठिकाणी जे व्यापारी बांधव आहेत ते सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घेत आहेत. व्यापाऱ्यांनाही आपली नम्र विनंती आहे की व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची काळजी घ्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ, त्याचबरोबर सभापती संजयराव काळे यांचं देखील नियोजन चांगलं आहे, त्यामुळे टोमॅटोला बाजारभाव चांगले मिळतात. शेतकरी बांधवांनो, जे दूरचे शेतकरी येतात, वाहन सावकाश चालवा, वेळेवर घरी पोहोचा, घरी आपलं कोणीतरी वाट पाहत असतं. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.